लाडकी बहीण योजना आज आहे 26 जानेवारी आणि आज आहे रविवार. बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं तुम्हाला की रविवारी जे आहे वितरण थांबणार किंवा शनिवारी वितरण थांबणार, आणि मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं वितरण काल फक्त हाफ डेच नव्हता तर फुल डे होता. कालच्या 10 वाजेपर्यंत पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे आलेले होते. आणि आज रविवार असून पण मी तुम्हाला सकाळीच एक कम्युनिटी पोस्टमध्ये एक मेसेज टाकला होता आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आज मोठ्या प्रमाणात वितरण होणार आहे. रविवार जरी असला तरी मी सांगितलं होतं मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. आणि आज आपल्या याच्यामध्ये पहा, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये पहा, फक्त लाईन आहे मॅसेजची आज की सर आज पैसे आले, पैसे आले, पैसे आले. आज ज्यांना ज्यांना पैसे आले नव्हते अशा सर्व माता भगिनीला आज पैसे यायला सुरुवात झालेली, म्हणजे मोठ्या संख्येत आजही वितरण होत आहे रविवारच्या रोजी पण. त्यामुळे हेही लक्षात ठेवा, 26 जानेवारी रविवार असून पण वितरण जे आहे आज होत आहे. सातव्या हप्त्याच्या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. पण तत्पूर्वी जसं तुम्हाला माहीत आहे आज दिवस कोणता आहे, तर आज आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारीच्या सर्वांना जे आहे खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी आहे हे सर्वांना माहीत आहे. आणि 26 जानेवारी कशासाठी जे आहे खास करून त्याला आपण म्हणूया सेलिब्रेट केलं जातं वगैरे. आता एवढे आपण जे आहे तुम्हा सर्वांना, तुम्ही तेवढे हुशार आहात, सुज्ञ आहात, तुम्हाला माहीत आहे. परंतु एक लक्षात ठेवा, 26 जानेवारीच्या परत तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण आता एक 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 मुद्दे घेणार आहोत आणि सर्व मुद्दे मी जसं सांगितलं तुम्हाला की प्रश्न जे आहेत संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली पाहिजे. मग पहिला प्रश्न काय आहे ते बघा. आज 26 जानेवारी रोजी रविवार आहे, मग आज वितरण सुरू आहे का? तर उत्तर आहे हो. आज तर तुम्हाला सांगतोय मोठ्या प्रमाणामध्ये वितरण आहे. काही लोकांनी सांगितलं वितरण नाही होणार आज, पण मी तुम्हाला काय सांगतोय, आज सर्वात मोठ्या प्रमाणात वितरण होणार आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, बऱ्याचशा लोकांना जे आहे त्यांना माहिती आहे की माझे अंदाज हे किती खरे होतात, त्यामुळे त्यांना काही सांगायची गरज नाही वेगळं. जे जुने आहेत आपल्या चॅनलच्या फॅमिलीमधले लोक त्यांना माहिती आहे इथं फेकाफेकी केल्यापेक्षा इथं जे आहे ते सत्य सांगतो मी. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये वितरण जे आहे सुरू झालेलं आहे. काही कमेंट्स आहेत तुम्हाला सांगतो बघा. हे बघा, यांनी शिल्पा यांनी सांगितलेलं आहे बघा, आज रविवार 26 जानेवारी रोजी जे आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. Thank you sir, धन्यवाद, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज पण वितरण सुरूच आहे. पुढे घेऊयात आणखी कमेंट्स आहेत बघा. सारा खान यांनी सांगितलं की सर 50 रुपये आहे, thank you, अशा प्रकारे सांगितलं आहे. त्यानंतर बघा माधुरी जोशी यांनी पण सांगितले 1500 रुपये. हे बघा यांनी किती सांगितलं, 1500 रुपये आलेले, सर्वांना 1500 1500 आलेले आहेत. त्यानंतर बघा यांना पण सांगितलं, यांनी बी की 1500 रुपये आलेले आहेत यांना पण. अच्छा, या जानेवारीच्या टप्प्यामध्ये 1500पेक्षा पण जास्त अमाऊंट येईल का याबद्दल पण मी बोलतो. पण 1500 रुपये या पद्धतीने हे वितरण सुरू आहे. परंतु काय काय लोकांना 3-3 हजार रुपये येत आहेत का, म्हणजे ज्यांना मागचे डिसेंबरचे राहिले होते त्यांना, त्याबद्दल पण याच व्हिडिओमध्ये आपण त्याचा खुलासा करणार आहोत. त्यानंतर बघा काझी यांनी विचारलेलं की 1500 रुपये आले, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब वगैरे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा ऋषिकेश यांनी सांगितलं आहे, ऋषील यांनी सांगितलं आहे, ऋषी यांनी सांगितलेलं बघा की यांनी सांगितलेलं आहे की सर माझा जे आहे 9 वाजता जे आहे त्यांना हप्ता आलेला आहे आजच, बदलापूर ठाणे डिस्ट्रिक्ट सर्व त्यांनी सांगितलेलं आहे बघा. त्यानंतर बघा पुढे बघा, प्राजक्ता यांनी सांगितलेलं आहे की धन्यवाद ताई, मला गरज होती पण त्यांना पैसे आलेले आहेत आज, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे, आशीर्वाद वगैरे असं सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर बघा अभिषेक यांनी पण सांगितलेलं आहे की सर आज पुणे डिस्ट्रिक्टला पण पैसे आलेले आहेत. अच्छा, तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न असेल की या डिस्ट्रिक्टला आलेत का, त्या डिस्ट्रिक्टला आले की नाही, तर हा पहिला मनातला पहिला प्रश्न काढून टाका. कोणीही द्विध मनस्थितीमध्ये राहू नका. सर्व जिल्ह्यांचं वितरण सुरू आहे. इन केस जर तुम्हाला आले नसतील, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये असाल महाराष्ट्राच्या, तर तुम्हाला वितरण हे पुढील काही दिवसामध्ये मिळेल. असं नाही की फक्त आजपर्यंतच वितरण चालू राहणार आहे, उद्या होणार नाही असं नाही, उद्याही वितरण सुरू राहणार आहे. त्यामुळे बघा आपला तोही गेस येतो का नाही. पुढे जाऊयात बघा, जानेवारीच्या टप्प्यात दोन दोन मेसेज येत आहेत का? पहिलं आपलं चॅनल आहे, या माध्यमातून तुम्हाला याचं उत्तर देणार आहे. जानेवारीच्या टप्प्यामध्ये पण एका एका माता भगिनीला दोन दोन मेसेज यायलेत, म्हणजे असं नाही की जानेवारीचेच पैसे परत परत यायलेत असं नाही. तर काय सांगतो आहे व्यवस्थित ऐका. दोन मेसेज म्हणजे बघा, तुम्हाला समजा तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म होता, व्यवस्थित ऐकायचा आहे. तुमचा समजा उदाहरणासाठी ऑक्टोबरचा फॉर्म होता, एक मेसेज तुम्हाला एकदा आला याच महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या एक दोन दिवसापूर्वी, आणि परत तुम्हाला आज किंवा काल एक मेसेज परत आला की परत जे आहे 24 तारखेपासून वितरण सुरू झालेलं आहे, परत तुम्हाला जे आहे आणखी म्हणजे समजा डिसेंबरचे पैसे एकदा भेटले, काही दिवसापूर्वी राहिले होते तुमचे मिळायचे, ते मिळाले आणि परत जानेवारीचे मिळाले, किंवा पहिल्यांदा जानेवारीचे मिळाले त्यानंतर मागचे डिसेंबरचे मिळाले, किंवा एकदा डिसेंबरचे मिळाले, सॉरी हा एकदा डिसेंबरचे मिळाले मग जानेवारीचे मिळाले, किंवा जानेवारीचे मिळाले मग मागचे नंतर मिळाले, मागचे जे असते ते पण मिळाले. अशा प्रकारचे दोन दोन मॅसेज पण जे आहे येत आहेत का काही काही माता भगिनींना? दोन दोन म्हणजे एक्स्ट्रा पैसे नाहीत भेटायले, परत सांगतोय, पण मागचे राहिलेले पैसे परत येत आहेत. म्हणजेच सांगण्यास तात्पर्य मागचे राहिलेले म्हणजे कोणचे, समजा ऑक्टोबरची माता भगिनीचा फॉर्म आहे आणि त्यांना मिळायला पाहिजे होते 6,000 रुपये, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी 4 महिन्याचे दीड दीड हजार किती झाले 6,000 रुपये, बरोबर. 3 आणि 3 किती झाले 6,000 रुपये, म्हणजे 2 महिन्याचे 3 आणि 2 महिन्याचे 3, एकूण 4 महिन्याचे किती झाले 6,000 रुपये. पण समजा इनकेस तुम्हाला जर 1,500 रुपयाचाच मेसेज आला असेल जानेवारीचा, तर परत त्यांना आणखी एक मेसेज आला आहे आणि त्या मेसेजमध्ये परत त्यांना 4,500 रुपये मिळाले. काही अशा पण माता भगिनी आहेत की त्यांना वेगवेगळ्या महिन्याच्या बाबतीत वेगवेगळे अशा सिच्युएशन आहेत, पण दोन दोन मेसेज येत आहेत हे मी तुम्हाला सांगावलं. त्यामुळे जर तुम्हाला एकच मेसेज आला असेल आणि तुमच्या मनामध्ये जर तरचा प्रश्न असेल की मग मला मिळणार की नाही, तर त्यासाठीच हे खास करून मी उत्तर दिलेलं आहे. पुढे बघूयात, फक्त 7वा हप्ताच मिळाला, बाकीचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न बऱ्याचशा लोकांना पडलेला आहे. फक्त आणि फक्त 7व्या हप्त्याचे जानेवारीचेच पैसे आले, मागचे येणार की नाही? तर उत्तर आहे होय, मागचेही येणार आहेत, कोणीही काळजी करायची गरज नाही, परत तुम्हाला ही मेसेज येईल. आणि समजा जर नाही आला तर मग काय पुढे सर, तर फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये परत तुमचे उरलेले जे काही पैसे असतील बाकीचे तर ते तुम्हाला ॲड होऊन येतील, मात्र कोणी काळजी करायची गरज नाही. आणखी एक प्रश्न आहे, फक्त जुलैचेच प्रश्न आले, पैसे आले, कारण माझा फॉर्म म्हणजे एखाद्या माता भगिनीचा फॉर्म जुलैला भरलेला होता, जुलैमध्ये मंजूर झाला होता, पण आत्तापर्यंत एकही रुपया आला नव्हता. अशा लोकांना फक्त जानेवारीचेच पैसे आलेले आहेत. म्हणजे कितव्या हप्त्याचे? सातव्या हप्त्याचे. पण महत्त्वाचा मुद्दा, सातव्या हप्त्याचेच पैसे आले असतील तर याचा अर्थ असा नाही की मग मागचे येणार की नाही त्यांना. 31 ऑगस्ट म्हणजे जुलै किंवा ऑगस्ट या महिन्याच्या कोणत्याही तारखेला फॉर्म भरला असेल, परत सांगतोय, जुलै किंवा ऑगस्ट 2 महिन्यापैकी कोणत्याही तारखेला फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सर्व पैसे मिळतात. पण सातवा हप्त्याचेच जर जानेवारीचे आले असतील, बघा जुलैचा फॉर्म आहे आणि फक्त सातव्या हप्त्याचाच जे आहे आला आहे, बाकीचे पैसे आले नाही, असं तुमच्या बाबतीत झालेलं आहे का? थोड्या कमेंट्स दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, थोडं आणखी झूम करतो बघा, जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, फक्त 1500 रुपये आले, एकच हप्ता मिळाला आहे जानेवारीचा, मागील हप्ते मिळाले नाही, काय होणार मग? तर अशा वेळेस तुम्हाला मागचे पैसे मिळणार का? तर उत्तर आहे होय, तुम्हाला मागचेही पैसे मिळणार, कोणीही काळजी करायची गरज नाही. आता तुम्हाला सर एकत्रित का देत नसतील, तर त्याचं कारण आहे एकत्रित देता येत नाही, तुमचं बरोबर ते एका म्हणजे काय म्हणतात सिक्वेन्स वाईजच हे वितरण होत असतं. असं नाही की अंदाजपंचे तुम्हाला हा इतके टाक नंतर तितके टाक, तसं नाही. संपूर्ण ट्रॅक हिस्ट्री काढून त्या पद्धतीनेच तुम्हाला जे आहे DBT केल्या जाते. DBT म्हणजे मनसोक्त मनमान्या पद्धतीने याला इतके टाक त्याला तितके टाक असं नसतं, हेही लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढे जाऊयात आपण. त्यांनी परत पण एक काही अशा माता भगिनी आहे की त्यांना सेम असा प्रॉब्लेम कोणाकोणाला आणखी सांगा बरं, की फक्त जुलैचेच पैसे आलेत, म्हणजे सॉरी जुलैचेच जानेवारीचेच पैसे आलेत पण बाकीचे आलेले नाहीत. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य जानेवारीचाच हप्ता मिळाला आहे, जुलैचा फॉर्म आहे, तर पैसे येतील का? तर उत्तर मी स्पष्ट सांगतोय, येतील, कोणी काळजी करायची नाही. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आणखी सांगतोय, ऑगस्टवाल्या ज्या माता भगिनी आहेत, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, ऑगस्टवाल्या माता भगिनींचे बऱ्याचशा लोकांचे फॉर्मच पेंडिंगमध्ये आहेत. ऑक्टोबरवाल्याबद्दल नाही बोललो मी, ऑगस्टवाल्या माता भगिनींचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत. ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांच्यावर मी सेपरेट बोलणार आहे. त्यांनी त्या त्या गोष्टी ज्या आहेत पाहायच्या आहेत, त्याच्यामध्ये काही दुरुस्ती वगैरे आपल्याला करता येते का वगैरे त्याबद्दल पण मी बोलणार आहे. दुसरा प्रश्न, 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, पेंडिंग आहे, काय करायला पाहिजे? हाही तुमचा कॉमन प्रश्न आहे. 15 ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर महिन्यामधल्या कुठल्याही तारखेचा फॉर्म असेल तर काळजी करायची गरज आहे का? उत्तर आहे नाही. फॉर्म मंजूर होईल का? पेंडिंग जरी असेल तर त्याचं उत्तर आहे होय. आता तुम्ही म्हणाल सर होय म्हणता आणि मग इतके वेळ वाट पाहत बसायची का आम्ही? तर जुलैच्या माता भगिनींचे फॉर्म आत्ता मंजूर झाले मागच्या काही दिवसापूर्वी आणि त्यांना आत्ता जानेवारीचा हप्ता मिळतो आहे. त्यामुळे जर समजा तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म असेल आणि तुम्हाला वेट करायची गरज पडली, म्हणजे तुम्हाला खूप सारा कालावधी जी आहे वाट पाहावी लागते मधल्या टायमामध्ये, पेंडिंगच फॉर्म आहे, तर अशा वेळेस तुम्ही मी जे सांगतो त्याप्रमाणे गोष्टी करा जर तुम्हाला पैसे हवे असतील वेळेवर तर. पहिला मुद्दा, तर पेंडिंग फॉर्म कधी असतो तर मी त्याबद्दल पण स्वतंत्र बोललेलोच आहे, पण परत सांगतो आहे, आपण कागदपत्रे व्यवस्थित जोडली नसतील तर, आपल्या जिल्ह्यामध्ये संख्या जास्त असेल तर, आपण चुकीचं कागदपत्र ज्या ठिकाणी जोडायचे त्या ठिकाणी नसेल जोडले तर, कागदपत्र क्लिअर नसेल तर अशा वेळेस आपला फॉर्म पेंडिंगमध्ये जाण्याची शक्यता जास्त असते. पण 15 ऑक्टोबरवाल्यांच्या बाबतीत ही केस लागू होणार नाही. आता तुम्ही म्हणसाल का सर 15 ऑक्टोबरवाल्याच्या बाबतीत का नाही? कारण की 15 ऑक्टोबरचे फॉर्म हे जुलै ऑगस्टच्या तुलनेत नवे आहेत. त्यामुळे तुमचा तिथला जो पेंडिंगचा फॉर्म असतो तो अधिकाऱ्याच्या डेस्कवर असतो, म्हणजे त्याच्या कम्प्युटरवर तो अधिकारी त्याला मंजूर करेल तोपर्यंत कोणी काही करू शकत नाही. पण आता इथून पुढे या पेंडिंग फॉर्मबद्दल पण काय करायचं त्याबद्दल पण मी बोलणारच आहे. पण तुर्तास तरी ऑक्टोबरच्या फॉर्म जर पेंडिंग असेल तर तुमचा फॉर्म मंजूर होईल पुढच्या काही दिवसामध्ये. पण जर पेंडिंग असेल तुमचा फॉर्म तर तुम्हाला तुर्तास तरी जानेवारीचे पैसे मिळणार, जानेवारीमध्ये पैसे मिळणार नाहीत. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला एकूण 5 महिन्याचे पैसे मिळतील, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी. क्लिअर? म्हणजे 7,500 रुपये मिळतील. कधी? परत सांगतो आहे, फेब्रुवारीमध्ये. का बरं बोलतोय असं? जर तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर. हालाकी तुमचा फॉर्म उद्या परवा मंजूर झाला किंवा आज बी झाला तरी मिळणार नाही, तुम्हाला वाट पाहावी लागेलच, हेही लक्षात ठेवा. अच्छा, ज्यांचे फॉर्म ऑलरेडी मंजूर झाले आहेत 15 ऑक्टोबरचे, ऑलरेडी DBT झालेले आहेत, त्यांना भेटत आहेत का पैसे? हो भेटत आहेत. मग मला आणखी भेटले नाही सर, मग अशा वेळेस मी काय करू? 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, माझा मंजूर पण झाला आहे, DBT पण झाली आहे, तर तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच पैसे मिळतील, काळजी करू नका. पुढे जाऊयात. बघा, हे यांनी सांगितलेले बघा कमेंटमध्ये की पेंडिंग आहे वगैरे वगैरे. अच्छा, आता यामध्ये जास्त काय आपण पुढे खूपच म्हणजे व्हिडिओ अतिशय मोठा आपल्याला करायचा नाही. जाता जाता परत सांगतो आहे की आजच्या 26 जानेवारी रोजी रविवार असल्यामुळे बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये डाऊट होता की पैसे येतील की नाही. मी तुम्हाला ही अगोदरच याचं भाकीत सांगितलं होतं आणि याचा अंदाजा दिला होता की रविवारी पण वितरण चालू राहणार आणि इव्हन नुसतं वितरण चालू नाही राहणार, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे आणि ते आपलं खरं होत आहे. परत एकदा जाता जाता तुम्हाला पटपट पटपट आठवण करून देतो. बघा, 26 जानेवारीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा परत एकदा देतो. बघा, रविवारी आजही वितरण आहे, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी पैसे आलेले आहेत, सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. दोन दोन मेसेज येत आहेत, म्हणजे समजा जानेवारीचा मेसेज आला असेल तुम्हाला अगोदर, तर नंतर मागच्या पैसे आल्याचा पण मेसेज येत आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, 7वा हप्ता फक्त मिळत असेल तर बाकीचे पैसे मिळणार का? तर उत्तर आहे होय, मिळणार. कोणीही काळजी करू नका, गोंधळून जाऊ नका. त्यानंतर पुढे बघा, आणखी तुम्हाला मी जसं सांगितलं आहे की बघा, ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरचा आहे, पेंडिंग आहे, तर अशा माता भगिनींना खास करून खूप चिंता असते की आम्हाला पैसे येतात की नाही, बाकीच्या माझ्या मैत्रिणीला तर आले. किंवा अशी पण काही सिच्युएशन असतात की गावामध्ये किंवा आपल्या मैत्रिणीमध्ये पहिले मला येतात पण आता नाही आले, आता त्यांना आले, आता मला उशीर का बरं? पण तेच सांगतोय तुम्हाला की असं नसतं की तुम्हाला अगोदरच यायला पाहिजे हमेशा. कधी कधी पैसे मागे पुढे पण होऊ शकतात. पण आपल्या फॉर्ममध्ये काही अडचण आहे का, आपली काही बदल केली आहे का, अशी काही तुमच्या मनामध्ये अडचण असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्की विचारता. एकमेव चॅनल आहे की प्रत्येक कमेंट्सला उत्तर देतो आपण आणि एकमेव चॅनल आहे की जिथे तुम्हाला जे आहे जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रामाणिक पद्धतीने तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.